नमस्कार एस बी ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत पाहूयात आजच्या ताज्या गडिंग्लस तालुक्यातील हसूर चंपू माधळ हिटणी हनिमनाळ हेब्बाळ मुनाळ निजी हेटणीसह अर्धा तास पाऊस झाल्यानं शेतकरी वर्गातून समाधान झाल्याचं दिसून आलं गेल्या आठ दिवसापूर्वी वादळ पावसानं चांगलीच हजेरी लावली होती त्यामुळे शेती कामात खत टाकणे शेतीची कामं जोरात सुरू आहेत गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास वादळी पावसाची अर्धा तास पाऊस झाला त्यामुळं माधाळ गावची यात्रा सुरू असल्यानं यात्रेकरूंची तारांबळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं अर्धा तास पाऊस झाल्यानं शेतकरी वर्गातून समाधान झाल्याचं दिसून आलं गेल्या आठ दिवसांपूर्वी वादळी पावसानं हजेरी चांगलीच लावलेली होती आठ दिवसानंतर पुन्हा गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास वादळी पावसाची झाला पाव त्यामुळे शेती कामाला चांगलाच पाऊस झाल्यानं शेतकरी वर्गातून समाधान दिसून येत आहे याशिवाय माधाळ गावची यात्रा सुरू असल्यानं यात्रेकरूंची तारंब उडाल्याचं चित्र पाहायला मिळते राजकीय सामाजिक आर्थिक का असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा